नाशिक शहरात ChainSnatching सारख्या गुन्ह्यावर अंकुश लावण्यासाठी नाशिक गुन्हे शाखा युनिट एकने मोठी कामगिरी केली. तब्बल बावीस गुन्ह्यांचा छडा लावत अठरा लाख अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्हेगारीत सक्रिय असलेल्या योगेश गायकवाड याला सिन्नर फाटा येथे सापळा रचून अटक करण्यात आली. चौकशीतून त्याचा साथीदार किरण सोनवणे याचाही सहभाग उघड झाला. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतलं आहे. या दोघांनी मिळून नाशिक शहरात वीस ChainSnatching, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून बावीस तोळे सोन्याचे दागिने, रुपये सत्तर हजार किमतीची मोटरसायकल, तीस हजार पाचशे किमतीची देशी बनावट पिस्टल व इतर मुद्देमाल असा एकूण अठरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलिसांची कारवाई. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुन्हेगारी टोळ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आरोपींना गुप्त माहितीच्या आधारे अटक केली. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, विशाल काठे, महेश साळुंके, शरद सोनवणे, उत्तम पवार, रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, जजेश्वर बोरसे, पोलीस आमदार मनीषा सरोदे, अनुजा येलवे, शर्मिला कोकणी, चालक किरण शिरसाट, सुखराम पवार, समाधान पवार आदींनी केले. नाशिक पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद. या उल्लेखनीय कारवाईमुळे नाशिककरांमध्ये पोलिसांविषयी विश्वास वाढला असून शहरातील ChainSnatching गुन्ह्यावर आळा बसण्यास मदत होणार आहे.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनेमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच ChainSnatching झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, डी व्ही पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी I कड साहेब आणि त्यांची team, P S I Shriwant, त्याचबरोबर ए पी I Todkar यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये वीस ChainSnatching, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येते.